शुभ सकाळ मित्रांनो. आज आम्ही हाडसांदी ही वनस्पती अ, शोधण्यासाठी आलो आहे आणि ती वनस्पती आम्हाला ह्या ठिकाणी भेटलेली आहे. तुम्हाला दाखवतो. हाडसांदी ही गवती हाडसांदी पण या वनस्पतीला म्हटलं जातं. तुम्हाला दाखवतो हाडसांदी. पहा. बऱ्यापैकी अ, म्हणजे लांब राहते ती. वेलवर्गी म्हटलं तरी चालेल, पण अ, याला पानं वगैरे नसतात, फक्त पेंड अ, तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता ह्या पद्धतीत असते, जॉईंट जॉईंट असतात. चला तर पुढं दाखवतो तुम्हाला बऱ्यापैकी. या ठिकाणी भरपूर आहे आणि पाणथळ जागेच्या ठिकाणी ही बऱ्यापैकी तयार होते. पहा. म्हणजे ओलसर ठिकाणी धरणाच्या खालच्या साईडला बऱ्यापैकी भेटते आणि याचा उपयोग पण बऱ्यापैकी अ, हाडांसाठी होतो. आणि माझ्याबरोबर आज साई पण आलेला आहे पुण्यावरून हाडसांदी जमा करायला. तुम्ही पाहू शकता, तोही पण बऱ्यापैकी शोधतोय गवतामध्ये. हाडसांदीचे तसे बऱ्यापैकी आठ नऊ प्रकार आहेत. त्याच्यामध्ये एक गवती हाडसांदी, हाडमोडी, हाडसांदी, सांद्रूप वेगवेगळे प्रकार आहेत. चला तर आता आपण जमा करू. जमा केल्यावर बारीक कटिंग करून अ, सावलीत सुकत टाकायला लागते, तरच बऱ्यापैकी रिझल्ट येतो. आणि आत्ता सध्या जी वनस्पती आपण काढणार आहे ती गुणांनी अधिक आहे इतर हाडसांदीपेक्षा. धन्यवाद.